नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Thakare Computers या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जसं तुम्ही स्टार्ट बटनवरती क्लिक करता, तुमचा लॅपटॉप असो किंवा कम्प्युटर असो, तुम्हाला या प्रकारे इथं लिस्ट दिसून येईल तुम्ही कोणते कोणते सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेले आहात. आणि जर तुम्हाला एखादी सॉफ्टवेअर नाही दिसत राहिला तर तुम्ही काय करता, इथे सर्च करता, काही पण असो. जसं मी वर्ड सर्च करतोय, ठीक आहे, WORD, जसं मी वर्ड सर्च करतोय आणि इथून मी सुरू करतोय. परंतु मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलात का, स्टार्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे भरपूर सारे ॲप्स दिसून येतात आणि इकडे काही महत्त्वाचे ॲप नसतात, तुम्ही कधी यूज केलेले ॲप नसतात. परंतु जर तुमचं एखादी वर्क आहे, कंटिन्यू वर्क, जसं तुमचं वर्डवरती आहे किंवा एक्सेलवरती आहे आणि ते तुम्हाला इथे पाहिजे, तर ते कशा प्रकारे आणायचे हे या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर त्यालाच म्हणतात पिन स्टार्ट. ठीक आहे, एखादी ॲप आहे, एखादी ॲप्लिकेशन, एखादी सॉफ्टवेअर आहे, त्याला आपण कशा प्रकारे या स्टार्टमध्ये पिन करू शकतो. ओके, याला म्हणतात स्टार्ट मेनू. ओके, तर बघा सिम्पल काय करायचं आहे, तुमचा जो कोणता ॲप आहे, सिम्पल मी स्टार्ट बटनवरती क्लिक करतो, विंडोज बटनवरती मला जो कोणता ॲप करायचा आहे, सपोज मला एक्सेल करायचं आहे. ओके, तर एक्सेलवरती मी राईट क्लिक केला, पिन टू स्टार्ट, सिम्पल तुम्हाला ऑप्शन दिसून येत असेल पिन टू स्टार्ट, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं मी पिन टू स्टार्ट करतो तसं काय झालं बघा, इकडे एक्सेल आलेलं आहे. ठीक आहे, बघू शकता आता मी स्टार्ट बटनवरती क्लिक केला आणि मी इथूनच सुरू करू शकतो एक्सेल. ओके, त्याच्यानंतर बघा जसं मला वर्ड करायचं आहे, मायक्रोसॉफ्ट वर्ड, तर मी काय केलं, वर्ड सर्च केलं. ठीक आहे, वर्ड सर्च केला, वर्डवरती राईट क्लिक करणार आणि इकडे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल पिन टू स्टार्ट, तर पिन टू स्टार्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मी पिन टू स्टार्ट या ऑप्शनवरती क्लिक केला. आता बघा, जसं मी याच्या स्टार्ट बटनवरती क्लिक करतो तसं इकडे काय आलेलं आहे, वर्ड आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणताही सॉफ्टवेअर करू शकता. मी तुम्हाला पुन्हा एक सॉफ्टवेअर करून दाखवतोय. जसं आपल्याकडे ॲडोब फोटोशॉप आहे, राईट क्लिक केलं, पिन टू स्टार्ट, तर बघा इकडे फोटोशॉप आलेला आहे. तर आणि जसं तुम्हाला इकडे काही अनवॉन्टेड जे सॉफ्टवेअर दिसत आहेत त्यांना जर तुम्हाला अनपिन करायचं असेल तर सिम्पल तुम्ही अनपिन फ्रॉम स्टार्ट याच्यावरती क्लिक करू शकता, ते अनपिन होऊन जाणार. ठीक आहे, जसं मी कॅल्क्युलेटर मला अनपिन करायचं, राईट क्लिक केलं मी, अनपिन फ्रॉम स्टार्ट या ऑप्शनवरती क्लिक केलं. तर अशा प्रकारे तुम्ही कोणताही सॉफ्टवेअर अनपिन करू शकता किंवा पिन करू शकता. तर कशी वाटली ही माहिती कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या Thakare Computers या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.